तुम्हाला शेअर मार्केटमध्ये सुरुवात करायची आहे का, की अगोदरच तुमचा तोटा झालेला आहे? काळजी करू नका. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे नवीन लोकांकडून मार्केटमध्ये होणाऱ्या दहा चुका, ज्या टाळल्या तर तुम्ही शेअर मार्केटमधून चांगल्या पद्धतीने नफा कमवू शकता. नमस्कार मित्रांनो, मी अनिता माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. या चॅनलवरती तुम्हाला फायनान्स आणि स्टॉक मार्केट संबंधित माहिती अगदी सोप्या भाषेमध्ये बघायला मिळेल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर नोटिफिकेशन बेल आयकॉनला देखील क्लिक करा, म्हणजे यापुढे जे येणारे व्हिडिओज आहेत त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. चला तर मग सुरुवात करूया.
मिस्टेक्स आहेत ज्या बिगिनरकडून होऊ शकतात त्या आपण वन बाय वन बघणार आहोत. तर सगळ्यात अगोदर आहे टिप्सवर ट्रेडिंग. आता बघा, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. जे लोक सुरुवातीला मार्केटमध्ये येतात ना, तर त्यांना काय होतं माहिती आहे की लवकरात लवकर प्रॉफिट कमावं असं वाटतो किंवा फारसी माहिती नसती. मग कोणीतरी त्यांना काय करतं माहिती आहे, ते व्हॉट्सॲपचे ग्रुप किंवा टेलिग्रामचे ग्रुप असेल त्याच्यामध्ये जॉईन करतं आणि त्यामध्ये तुम्हाला काय केलं जातात, वेगवेगळ्या टिप्स दिल्या जातात की हे शेअर बाय करा किंवा हे सेल करा, आणि नवीन लोकं त्याला बळी पडतात आणि खूप मोठा लॉस करून घेतात. आणि काय होतं, ज्यांचा सुरुवातीलाच खूप मोठा लॉस झाला ना, तर ते मार्केटबद्दल निगेटिव्ह होऊन जातात आणि पुन्हा त्यांच्यामध्ये हिंमत राहत नाही मार्केटमध्ये पुन्हा नव्यानं सुरुवात करायची. त्यामुळं कधीही लक्षात ठेवा की शेअर मार्केटमध्ये कुठल्याही टिप्सला बळी पडायचं नाही. कुणाचाही जो सल्ला आहे किंवा कोणी सांगितलं म्हणून शेअर खरेदी करायचे नाही आहेत, ठीक आहे. तर काय करायचं, स्वतः रिसर्च करायचं आणि त्याच्यावरूनच निर्णय घ्यायचा आहे. आता बघा, तुम्ही काय करू शकता, इतरांचा सल्ला तुम्ही याच्यासाठी घेऊ शकता की मार्केटमध्ये तुम्हाला सुरुवात करायची आहे, ती कशा पद्धतीने करावं किंवा त्याचा अभ्यास कसा करावा, त्यासाठी कोणत्या गोष्टी गरजेच्या आहेत, हे तुम्ही एक्सपिरियन्स जे लोक आहेत त्यांना विचारू शकता. पण जे टिप्स देतात ना डायरेक्टली बाय किंवा सेलिंगच्या, त्याच्यापासून तुम्ही जेवढं दूर राहाल तेवढं तुमच्या फायद्याचं आहे, ठीक आहे. त्यानंतर बघा, दुसरी जी मिस्टेक आहे ती म्हणजे काय की शॉर्ट टर्ममध्ये क्विक रिच होण्याचे स्वप्न. म्हणजे शेअर मार्केट जे आहे ते असं ओव्हरनाईट म्हणजे रिच होण्याचे स्वप्न पाहणे हे खूप चुकीचं आहे याच्यामध्ये. आणि सुरुवातीला बरेच लोक तीच चूक करतात की त्यांना काय वाटतं की मार्केट जे आहे, शेअर मार्केटमध्ये मी एंट्री केली किंवा आता मी मार्केटमध्ये आलो आहे तर मी खूपच लाखोने पैसे कमवणार, लगेच करोडपती होणार वगैरे. म्हणजे मार्केट म्हणजे काय फास्ट मनी मशीन नाही आहे, ठीक आहे. इथे तुम्हाला लागते डिसिप्लिन आणि पेशन्स, ह्या दोन्ही जर तुम्ही व्यवस्थित ठेवलं तर चांगल्या पद्धतीने तुम्ही शेअर मार्केटमधून नफा कमवू शकता. म्हणजे असं डोक्यात नाही ठेवायचं की एका दिवसातच माझा खूप प्रॉफिट होईल किंवा मी खूपच पैसे कमवल, नाही. बघा, मी मागच्या एका व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की सुरुवातीला तुम्हाला कोणताही उद्योग करायचा असेल, अगदी छोटा व्यवसाय जरी देखील करायचा असेल तर तुम्हाला त्याच्यासाठी ज्या गरजेच्या गोष्टी आहेत त्या शिकणं गरजेचं आहे, बरोबर. मग तसं शेअर मार्केट देखील आहे. इथं तुम्ही अशी का अपेक्षा ठेवता की तुम्ही काही नॉलेज न घेता किंवा बिलकुल वेळ न देता एक अन दोन दिवसामध्येच एकदमच खूप जास्त पैसे कमवू शकतात, नाही ना.
तर कोणत्याही जसं इतर उद्योग आहेत त्याचप्रमाणे हाही एक बिझनेस आहे, याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला थोडा वेळ देणं गरजेचं आहे, गोष्टी शिकणं गरजेचं आहे आणि हळूहळू तुम्ही जे ग्रो करत गेले की तसे तसे तुमचे पैसे जे आहेत तेही ग्रो होतात, वाढायला सुरुवात होते आणि एक दिवस तुमचेही स्वप्न पूर्ण होतील किंवा तुम्ही जे लाखोने करोडोने इमॅजिन करता पैसे कमवणं तेही याच्यामध्ये पॉसिबल आहे, पण स्टेप बाय स्टेप. तर सुरुवातीलाच एकदमच तुम्ही एंट्री केली मार्केटमध्ये आणि एकदमच खूप पैसे कमवायचे आहेत तर हे मनामध्ये ठेवणं ही एक सगळ्यात मोठी चूक आहे. कारण असं करताना लोकं काय करतात, चुका करतात आणि जे मेन कॅपिटल आहे ते गमवून बसतात. ठीक आहे, त्यामुळं हे जे आहे हे डोक्यातून काढून टाकायचं की क्विक रिच होण्याचं. ठीक आहे, त्यानंतर पुढचा पॉईंट बघा, तो म्हणजे काय की बॉरो करून पैसे लावणे. तर ही पण खूप लोकांकडून चूक होते की त्यांना असं वाटतं की शेअर मार्केटमध्ये खूप पैसा मिळतो किंवा खूप प्रॉफिट होतो, मग ते लोन घेऊन मार्केटमध्ये पैसे लावतात, बरोबर. आता बघा, मार्केटमधून प्रॉफिट होतो हे नक्की आहे, पण लोन घेऊन लावणं हे थोडं रिस्की आहे, कारण मुळातच स्टॉक मार्केटच रिस्की आहे, बरोबर. आणि जर तुमचे स्वतःचे पैसे असेल तर तुम्ही त्या ठिकाणी पेशंटली काम करू शकता, बरोबर ना. तुमच्या डोक्यामध्ये त्याचं टेन्शन राहत नाही आहे, बरोबर, की तुम्ही जर लोन काढला असेल, त्याचा ई एम आय असेल किंवा तुम्ही प्रायव्हेट लोन घेतलं असेल तर ते तुमच्या डोक्यामध्ये राहत नाही, त्यामुळे तुम्ही शांततेने काम करू शकता. जर तुम्ही लोन घेतलं असेल तर तुम्हाला बऱ्याच वेळेला काय होतं की ते रिटर्न करण्याच्या टेन्शनमध्ये तुम्हाला चुकीचे निर्णय घ्यावे लागतात मार्केटमध्ये, म्हणजे तुम्हाला जो लॉस आहे तो तुमचा वाढू शकतो. त्यामुळे शक्यतोवर बॉरो करून पैसे लावणं जे आहे मार्केटमध्ये, म्हणजेच व्याजाने पैसे काढणं हे टाळायचा प्रयत्न करायचा किंवा टाळाच मी असं म्हणेल. ठीक आहे, त्यानंतर पुढचा पॉईंट बघा, तो म्हणजे काय की स्टॉप लॉस न लावणे. आता बघा, जे लोक ट्रेडिंग करतात तर त्या ठिकाणी स्टॉप लॉस न लावणे ही खूप मोठी चूक आहे, कारण स्टॉप लॉस म्हणजे तुमच्या कॅपिटलचं सुरक्षा कवच आहे. बघा, मी अगोदरही स्टॉप लॉसवरती एक व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्याच्यामुळे तर मी सरळ असं सांगितलं होतं की स्टॉप लॉस न लावता ट्रेड करणं म्हणजे ब्रेक नसलेली गाडी चालवण्यासारखं आहे, बरोबर. कारण की स्टॉप लॉसच तुमच्या कॅपिटलचं प्रोटेक्शन करतो, बरोबर. त्यामुळे तुम्ही जर ट्रेडिंग करत असाल तर तुम्हाला स्टॉप लॉस लावूनच ट्रेडिंग करणं गरजेचं आहे. पण जे नवीन लोक आहेत ते बऱ्याच वेळेला काय करतात की स्टॉप लॉस लावत नाही आणि लॉस कॅरी करतात, मग हळूहळू तो लॉस खूप वाढत जातो आणि मग एक वेळ अशी येते की मेन जे कॅपिटल आहे तेच संपवण्याच्या तयारीमध्ये येतात, बरोबर. त्यामुळे नुकसान जे आहे ते आपल्याला कधी थांबवायचं हे सुद्धा कळालं पाहिजे. म्हणजे शंभर रुपयामधून तुम्हाला पाच रुपये जर तुम्ही नुकसान त्या ठिकाणी लवकरात लवकर बुक केलं किंवा स्टॉप लॉस लावलेला असेल तर बाकीचे पंच्याण्णव रुपये तुमचे वाचतात. आणि जर तुम्ही हळूहळू वाटच बघत गेले, तो शेअर जो असेल तुम्ही बाय केला आणि चुकीचा ठरला तर तुमचं जे कॅपिटल आहे ते हळूहळू हळूहळू कमी कमी व्हायला सुरुवात होते. ठीक आहे, मी स्टॉप लॉसवरती एक व्हिडिओ बनवलेला आहे, हवं तर तुम्ही तो डिटेलमध्ये बघू शकता.
त्यानंतर बघा पुढची मिस्टेक म्हणजे काय की इमोशन्सवरती ट्रेडिंग करणे. आता हे खूप लोकांकडून होतं बघा, फिअर अँड ग्रीड जे म्हणतात ना की ही भावना खूप धोकादायक आहे मार्केटमध्ये, की भीती आणि लालच, बरोबर. बरेच लोक भीतीपोटी चुकीचे निर्णय घेतात, लॉस बुक करतात किंवा लालसेपोटी काय करतात की आहे तेवढ्यामध्ये समाधान मानत नाही, प्रॉफिट होऊन पण कॅरी करतात आणि मग नंतर त्याच्या प्राइजेस खाली येतात. तर हे खूप या ठिकाणी महत्त्वाचं आहे की मार्केटमध्ये तुमचा माइंड जो आहे ना तो स्ट्रॉंग असला पाहिजे, भावनात्मक या ठिकाणी ट्रेडिंग करायला जमत नाही. तर ही एक चूक आहे बरेच लोक करतात. त्यानंतर बघा पुढचा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे काय आहे की पोर्टफोलिओ डायव्हर्सिफिकेशन नसणे. बघा सगळे पैसे एका स्टॉकमध्ये लावायचे हे धोक्याचं आहे, बरोबर. ते म्हणतात ना की don't put all eggs in a same basket, एकाच बास्केटमध्ये सगळे अंडे ठेवू नका. तर काय करायचं आहे तुम्हाला वेगवेगळ्या कंपनींमध्ये गुंतवणूक करायची आहे. बघा साहजिकच आहे, तुमच्याकडे जे कॅपिटल आहे तुम्ही जर एका स्टॉकमध्ये ते गुंतवलं आणि इन केस असं झालं की ती कंपनी काही कारणाने लॉसमध्ये आली किंवा त्याचे जे शेअर प्राइजेस आहेत ते खाली गेले, तुमचं सगळ्याच कॅपिटलचं त्या ठिकाणी नुकसान होतं किंवा तुमचा खूप मोठा लॉस त्या ठिकाणी होऊ शकतो, ठीक आहे. पण तेच जर तुम्ही पाच सहा वेगवेगळ्या सेक्टरच्या कंपन्या निवडल्या तर त्या ठिकाणी ठीक आहे, तुमचे एखाद दोन कंपन्याचे निर्णय चुकले तरीसुद्धा बाकीच्या कंपन्या ज्या आहेत त्या तुम्हाला भरपूर प्रॉफिट कमवून देतात. त्यामुळे एक दोन कंपन्यांमध्ये झालेला लॉससुद्धा फारसा वाटत नाही. त्यामुळे कधी लक्षात ठेवायचं की डायव्हर्सिफिकेशन खूप महत्त्वाचं आहे पोर्टफोलिओचं. तुम्हाला वेगवेगळ्या सेक्टरच्या वेगवेगळ्या कंपन्या निवडून त्याच्यामध्ये गुंतवणूक करणं गरजेचं आहे. तर काय नाही करायचं मग एका स्टॉकमध्ये सगळे पैसे गुंतवायचे नाही. ही एक आहे मिस्टेक जी बऱ्याच जणांकडून होते. त्यानंतर बघा पुढचा पॉईंट तो म्हणजे काय आहे की फंडामेंटल्स न पाहणं. बरं बघा बरेच जण काय करतात की एखादी कंपनी आहे तिचं ब्रँड तुम्हाला माहिती असतं, मग जाहिरात वगैरे त्याची बघतात किंवा न्यूज ऐकून त्याची गुंतवणूक वगैरे करतात. तर शेअरचं जे फ्युचर आहे कंपनीचं ते त्याच्या बिझनेसवर अवलंबून असतं. तर त्याचं बिझनेस तुम्हाला समजलं पाहिजे की काय बिझनेस आहे किंवा ह्या बिझनेसला फ्युचरमध्ये काय स्कोप आहे, आणि त्या सगळ्या गोष्टी बघून म्हणजे त्याचं जे फंडामेंटल आहे ते व्यवस्थित चेक करून ठरवावं लागतं की त्या कंपनीमध्ये गुंतवणूक करायची का नाही. बरेच जण फक्त कुठेतरी न्यूजमध्ये ऐकलं किंवा खूपच फेमस कंपनी आहे किंवा याचे प्रोडक्ट खूपच फेमस आहे, खूपच ॲड येतात वगैरे, म्हणजे चांगलीच कंपनी असेल, तर हे चुकीचं आहे, ठीक आहे ना. फक्त जाहिरात बघून किंवा न्यूज बघून गुंतवणूक करणे हे पण धोक्याचं आहे. तर तुम्हाला त्याचं फंडामेंटल व्यवस्थित चेक करणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा पुढचा पॉईंट म्हणजे पेनी स्टॉक्स. आता हे पण खूप महत्त्वाचं आहे. जे नवीन आहेत ना मार्केटमध्ये येणारे त्यांच्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे की ते लवकर अट्रॅक्ट होतात पेनी स्टॉकला, म्हणजे चीप स्टॉक जे स्वस्तामध्ये मिळतात, एक रुपये दोन रुपयाला शेअर मिळतात. मग बरेच जण काय करतात त्याच्यामध्ये गुंतवणूक करतात. तर हा एक खूप मोठा ट्रॅप आहे. बघा लो प्राईजला दिसतात म्हणून खरेदी करतात. ठीक आहे, एखादी कंपनी त्यातली फायद्याची ठरवू शकते की कमी प्राईज आहे आणि भविष्यामध्ये ते भरपूर पैसे कमवून देतील, पण त्याचे चान्सेस खूप कमी असतात. त्यामुळे तुम्ही एकदमच फक्त किंमत बघून तरी त्या कंपनीमध्ये बाय करणं हे चुकीचं आहे. हां, तुम्ही बाकीच्या सगळ्या गोष्टी बघत असाल आणि तुम्हाला वाटत असेल तर वेगळी गोष्ट आहे, पण फक्त स्वस्त आहे म्हणून घेणं हे खूप चुकीचं आहे. बघा, हे पेनी स्टॉकवरती पण मी एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामध्ये मी पेनी स्टॉकच्या सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे की त्याच्यामध्ये काय होऊ शकतं, इन्व्हेस्टर कुठे अडकू शकतात, ते सगळं मी तुम्हाला त्यामध्ये सांगितलेलं आहे. तर ज्यांनी कोणी बघितला नसेल चॅनलवर जाऊन चेक करा, त्या व्हिडिओमध्ये मी अगदी सविस्तर सांगितलेलं आहे पेनी स्टॉकबद्दल. त्यानंतर बघा, पुढची जी मिस्टेक आहे ती म्हणजे लाँग टर्म स्टॉकमध्ये शॉर्ट टर्म नजर. आता हे खूप जणांकडून होतं बघा. बरेच जण काय करतात की भविष्यासाठी गुंतवणूक करतात आणि ठीक आहे पाच दहा वर्षे किंवा काहीतरी त्यांनी ठरवलेलं असतं आणि त्यांनी घेतलेल्या शेअरच्या किमती थोड्या दिवसातच वाढतात. मग काय होतं की बऱ्याच जणांच्या डोक्यामध्ये वाढले ना शेअरच्या प्राइजेस, विकून टाकतो विकून टाकतो. मग तुम्ही लाँग टर्मसाठी ते खरेदी केले तर तुम्ही मध्ये मध्ये त्याच्यावरती नजर का ठेवताय, बरोबर ना? चांगली कंपनी असेल ती ग्रोथच करेल. म्हणजे शंभर रुपयाचा शेअर असेल त्याचे एकशे दहा रुपये झाले तर तुम्हाला असं वाटतं बापरे दहा टक्के वाढले, विकूनच टाकतो, आणि तुम्ही विकता आणि तिथून पुढे तो एवढा वरती जातो की एकशे वीस, एकशे तीस, दोनशे पण होतो. मग तुम्हाला तो खरेदी पण नाही करता येत. असं सुद्धा खूप वेळ झालेला आहे. जर तुमचा व्ह्यू लाँग टर्म असेल तर तुम्ही लाँग टर्मच ठेवा. जर तुम्हाला वाटतोय त्याचे भाव वाढले तर चांगली गोष्ट आहे, आणि जर एखाद्या वेळेस त्याचे भाव कमी झाले खूपच तर आणखी बाय करा स्वस्तामध्ये, बरोबर ना? हां, जर तुम्हाला असं वाटलं एखाद्या वेळेस की तुम्ही निर्णय चुकीचा घेतला किंवा एखाद्या चुकीच्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे आणि तुम्हाला असं वाटते की आम्हाला ती चूक दुरुस्त करायची आहे, तर त्यावेळेस तुम्ही त्याच्यातून एक्झिट घेऊ शकता. त्या कंपनीमधून ते शेअर्स विकून नवीन एखाद्या कंपनीमध्ये एंट्री करू शकता. पण तो भाग पूर्णतः वेगळा झाला आहे की तुम्हाला वाटते की चुकीच्या कंपनीत आपण गुंतवणूक केली, ही कंपनी आता तेवढं परफॉर्म नाही करत आहे, तर त्यातले पैसे तुम्ही काढून घेऊ शकता किंवा दुसऱ्या कंपनीत टाकू शकता. पण उगाचच तुम्हाला असं वाटते की चला प्रा प्रॉफिट होतंय आता सेल करतो, ते चुकीचं आहे. तुमचा व्ह्यू लाँग टर्म असेल तर तुम्ही तीन पाच वर्ष जे ठरवलेलं आहे दहा वर्षे, तोपर्यंत तुम्ही त्याच्याकडे बघूही नका, बघूही नका म्हणजे सेल नका करू असं मला म्हणायचं, ठीक आहे. त्यानंतर बघा, पुढची जी मिस्टेक आहे ती म्हणजे रिस्क मॅनेजमेंट नसणे. हे खूप महत्त्वाचं आहे. बघा, मार्केटमध्ये मनी मॅनेज करणं हे शेअर निवडण्या इतकंच महत्त्वाचं आहे. जसं तुम्ही कोणता शेअर घ्यायचा आहे हे जसं निवडता तसं तुम्हाला तुमचे पैसे जे आहेत ते मॅनेज करणं खूप गरजेचे आहे. बघा, सगळे खूप कष्ट करून पैसे कमवतात, बरोबर, मग साहजिकच त्याचं नुकसान झालं नाही पाहिजे. तर त्यासाठी एक महत्त्वाचा रूल म्हणजे काय आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं की एकाच कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट नाही करायची, तर तुम्ही दहा पंधरा टक्के इन्व्हेस्टमेंट एका स्टॉकमध्ये ठेवू शकता, ठीक आहे, जास्तीत जास्त. म्हणजे तुमची रिस्क जी काय आहे, जर तुमच्या त्या स्टॉकमधला निर्णय चुकला किंवा काहीतरी तिथे प्रॉब्लेम झाला तर ते दहा पंधरा टक्केच तुमचे तिथे लॉस होतील, बाकीचे तुमची इन्व्हेस्टमेंट सेफ राहील. हे तुम्हाला काय करणं गरजेचं आहे, लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि आणखीन मी एक तुम्हाला रिस्क मॅनेजमेंटमध्ये एक सांगू शकते की शक्यतो जो तुमचा एमर्जन्सी फंड आहे जो तुम्ही ठेवता ना की काही जर अचानकच काही एमर्जन्सी आलं घरामध्ये, एक्स्ट्राचा खर्च आला, तर त्यावेळेसाठी आपण जे ठेवतो पैसे सेव्ह करून, तर ते शक्यतोवर शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करू नका. कारण की त्याने काय होतं, बऱ्याच वेळेला की ठीक आहे, इथे लिक्विडिटी आहे, आपल्याला पाहिजे तेव्हा आपण शेअर्स विकू शकतो आणि पैसे त्याचे आपल्याला मिळतात. पण बऱ्याच वेळेला आपण घेतलेले शेअर्स प्रत्येक वेळेस प्रॉफिटमध्येच असेल नाही, बरोबर ना? कधी कधी ते टेम्पररी त्याच्या प्राइजेस खाली पण आलेल्या असू शकतात, पण मग आपल्याला त्याची गरज असेल त्या फंडची तर नाईलाजाने आपल्याला लॉस बुक करावा लागतो, कारण की पैशांची गरज आहे म्हणून. तर शक्यतोवर जो एमर्जन्सी फंड आहे तो याच्यामध्ये इन्व्हेस्ट न केलेलंच कधी फायद्याचं आहे. ठीक आहे, तर I hope तुम्हाला हे सगळे पॉईंट्स क्लिअर झाले असतील. बघा, याच्या व्यतिरिक्त अशा बऱ्याच गोष्टी आहे की ज्या चुका मार्केटमध्ये लोकांकडून होऊ शकतात, पण मी प्रयत्न केला आहे की ज्या महत्त्वाच्या आहेत किंवा ज्या जनरली कुणाकडूनही होऊ शकतात अशा चुका त्या तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. या जर तुम्ही टाळल्या शक्यतो तर तुमचा मार्केटमध्ये जो आहे तो चांगल्या पद्धतीने प्रॉफिट होऊ शकतो, तुमची रिस्क या ठिकाणी मॅनेज होऊ शकते. तर I hope सगळं तुम्हाला क्लिअर झालं असेल. तरी काही डाऊट असेल तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की आपल्याला पहिला जो एक हजार सबस्क्रायबरचा टप्पा आहे तो पार पाडायचा आहे आणि आपण त्याच्या जवळपास आहोत, त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.